नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. ठाणे जिल्ह्याचे पहिले माजी I S अधिकारी शंकर गायकवाड यांच्या जन्मदिनानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. ठाणे जिल्ह्याचे पहिले I S अधिकारी आणि मुरबाड तालुक्याचे सुपुत्र माजी I S अधिकारी शंकर आनंदा गायकवाड यांच्या जन्मदिना निमित्त व प्रजासत्ताक दिनानिमित्त मुरबाड तालुक्यातील खुटल बंगला येथील उमा इस्टेट येथे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते एक वाजेपर्यंत मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या मोफत आरोग्य शि- शिबिराला तज्ज्ञ डॉक्टर म्हणून कान नाक घसा तज्ज्ञ doctor Prashant Gaikwad, general physician doctor Sunil Salunke, pathologist Raj Prajapati, तसेच फार्मा कंपनीचे शैलेंद्र जयस्वार, तसेच प्रमोद धनगर आणि फार्मा कंपनीचे मिश्रा आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी करून मोफत औषधीचे वाटप करण्यात आले. माजी I S अधिकारी शंकर आनंद गायकवाड यांच्या जन्मदिनानिमित्त डॉक्टर प्रशांत गायकवाड व प्रबोध गायकवाड यांनी वडील शंकर आनंदा गायकवाड आणि आई उमा शंकर गायकवाड यांच्या समाधीस्थळाचे उद्घाटन कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी या समाधीस्थळाचे उद्घाटन शंकर आनंदा गायकवाड यांच्या ज्येष्ठ बहीण हर्णोबाई मोहने यांच्या हस्ते करण्यात आले. सदर या कार्यक्रमाला गायकवाड कुटुंबातील सर्व सदस्य व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या मोफत आरोग्य शिबिराला खुटल गावातील नागरिक व परिसरातील गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने या शिबिराचा लाभ घेतला. सदर या मोफत आरोग्य शिबिराचे व समाधी स्थळाचे उद्घाटन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर प्रशांत गायकवाड, प्रबोध गायकवाड तसेच उमा ई एन टी हॉस्पिटलचे स्टाफ तसेच खुटल बंगला येथील ग्रामस्थांनी विशेष सहकार्य केले होते. धन्यवाद. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.